लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आता येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे कला अद्वैतचं प्रेम. इकडे अद्वैत शुद्धीवरती आलेला असतो आणि ज्या वेळेला त्याची अवस्था बिकट असते तेव्हा त्यांनी पाहिलेलं असतं की कलाने आपल्यासाठी किती झगडा दिला, कलाने आपल्यासाठी डॉक्टरांसोबत किती मोठं भांडण केलं आणि आपल्यासाठी जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांशी भांडली, नर्सला धडा शिकवला आणि त्यामुळे अद्वैतला कलाबद्दल आता एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतो. पण हे डायरेक्ट कसं मान्य करायचं, त्यामुळे तो ते काही मान्य करत नाही आणि भांडणाच्याच ह्याच्यामध्ये तो कलाला म्हणतो, हे बघ तू घरी जा. म्हणजे ॲक्च्युली त्याला कलाला झोप मिळावी असं वाटत असतं, कारण रात्रभर तिला झोप न मिळाल्यामुळे तिची अवस्था बिकट झालेली असते. अद्वैत म्हणतो, तू एक काम कर बरं, तू घरी जाऊन झोप जा, मी इथे आहे. त्यावरती कला म्हणते, हे बघ उद्या तुला डिस्चार्ज मिळणार आहे, त्यामुळे मी डिस्चार्ज घेऊन तुला घेऊनच जाईन. आणि रात्रभर ती अद्वैतच्या उशाला बसून राहते. रात्रभर अद्वैतच्या उशाला बसून राहिल्यावरती कला रात्रभर अद्वैतला त्याला काय हवे काय नको, सलाईन संपली, त्याचा श्वास परत घुसमटला, डॉक्टरांना बोलवणं हे सगळं करत असते. आणि त्याच वेळेला अद्वैत कलाच्या अधिक अधिक प्रेमात पडत जातो आणि कला पण विचार करते की हा असा किती आगाऊ असला तरी मनाने निरागस आहे, हे ह्याच्या वागण्यातून मला शंभर टक्के समजतं. असा विचार करत कलासुद्धा हळूहळू त्याच्या प्रेमात पडायला लागली असते. फायनली दुसऱ्या दिवशी कला आता डॉक्टरांना विचारते की आम्ही घरी जाऊ शकतो का? डॉक्टर म्हणतात हो, तुम्ही घरी जा, पण त्यांना खाण्यासाठी हलकं फुलकंच असं काहीतरी द्या. हलकं फुलकं खायला दिलं ना की त्याच्यामुळे त्यांना अस्थमाचा पुन्हा त्रास नाही होणार आणि त्यांचा पंप आहे तो त्यांच्या जवळ ठेवा, अस्थमाचं एक औषधसुद्धा असतं ते सुद्धा त्याच्या जवळ ठेवा असं म्हणत आता त्या अस्थमाच्या पंपमध्ये टाकण्याचं औषध, अस्थमा हे सगळं कलाकडे डॉक्टर सुपूर्त करतात. कला म्हणते thank you doctor, म्हणजे काल रात्री मी तुम्हाला खूप काही बोलले. यावरती डॉक्टर म्हणतात नाही, या सगळ्यातून मला तुमचं खरंच प्रेमच दिसून आलं, म्हणजे तुमचं तुमच्या नवऱ्यावरती किती प्रेम आहे, नवऱ्यासाठी किती आपुलकी घेता हेच मला दिसून आले, त्यामुळे तुम्ही काही सॉरी वगैरे म्हणण्याची गरज नाहीये असं म्हणत डॉक्टर आता कलाचं कौतुक करतात. कला म्हणते ठीक आहे, पण तुम्ही ना एकदा अद्वैतला सगळं सांगा, कारण तो ना घरी गेल्यावरती माझं काही ऐकणार नाही आणि त्यानंतर मग उगाचच वाद नको, त्यामुळे तुम्ही त्याच्याशी बोलून घ्या, त्याला सांगा काय पथ्यपाणी करायचं किंवा घरी गेल्यावरती कोणत्या प्रकारची औषधं कशी घ्यायची, काय खाणं खायचं हलकं फुलकं हे सांगितलं तर बरं होईल. यावरती डॉक्टर म्हणतात तुम्ही इतके चांगले मला दम दिलात, नर्सला दम दिलात, नवऱ्याला दम देणं तुम्हाला जमत नाही वाटते. कला म्हणते तसं नाही, तो खूप हट्टी आहे, तुम्ही सांगितलं तर कदाचित तब्येतीची काळजी म्हणून तो काळजी घेईल असं म्हटल्यावरती डॉक्टर म्हणतात चला मी तुमच्या मिस्टरांसोबत बोलतो. आणि मग डॉक्टर आता कलासोबत अद्वैतशी बोलण्यासाठी येतात. आता कला सांगते अद्वैत डॉक्टर आलेले आहेत, डॉक्टरांना तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो thank you doctor. Doctor सांगतात माझ्यावरती नका तुम्ही thank you म्हणू, तुम्हाला thank you म्हणायचं असेल तर तुम्ही तुमच्या मिसेसला thank you म्हणा, कारण आज त्यांनी आमची अशी कान उघडणी केली ना आम्हाला आमच्या जबाबदारीची जाणीव करून दिली. आमच्याकडून जी चूक होत होती ना ती चूक त्यांनी आमच्याकडून थांबवली आणि या सगळ्यामुळे त्यांच्याचमुळे आज तुम्ही जिवंत आहात असं म्हणत डॉक्टर अद्वैतला कलाने जे काही काल रात्री केलं ते सांगतात. डॉक्टर सांगतात जर तुमच्या बायकोने माझे डोळे नसते न उघडले तर कदाचित मी आलो सुद्धा नसतो. खरं तर आभार मानायचे ते बायकोची माना, पण एक गोष्ट करा, घरी गेल्यावर ती बायको जे सांगेल ना तेच तुम्ही ऐका. कारण कसं आहे ना, तुमची तब्येत नाजूक आहे, खाणं पिणं थोडंसं लिक्विड टाईपचं गरम गरम खाणं खाणं पाहिजे आणि जी औषधं मी दिलेत तुमच्या मिसेसला सांगितलेली आहेत ती औषध घ्या. तुमच्या मिसेस इतक्या स्ट्रॉंग आहेत ना की त्यानं कोणत्याही खंबीरपणे तुमच्या पाठीशी संकटात उभ्या राहतील. खरंच कौतुक वाटतं मला तुमचं आणि तुमच्या मिसेसचं असं म्हणत डॉक्टर कलाचं कौतुक करतात. अद्वैतला डिस्चार्ज देऊन वेळच्या वेळी औषधं घेऊन खाणं खायला सांगतात. यावरती कला म्हणते ऐकलेस ना चांदेकर, आता तुला काहीही चालणार नाही, तुला एक्सक्यूज देऊन तुला मी जे सांगेन तेच करायला पाहिजे, मी जे सांगेन तेच खायला पाहिजे. अद्वैत म्हणतो मला माहिती आहे, तूच डॉक्टरांना बोलवलं असशील ना की हा खडूस आहे, हा काही ऐकणार नाही तर तुम्ही सांगा म्हणून. असं म्हणत अद्वैत कलाला इतकं चांगल्या रीतीने ओळखायला लागलेला असतो की कलानेच डॉक्टरांना सांगितलेलं असणार आहे की याला जरा दम द्या, हे त्याला अचूक समजतं. त्यावरती कला म्हणते मग काय, तू माझं ऐकलं असतंस का, आता डॉक्टर म्हटले तरी म्हणून तरी ऐकशील, पुन्हा हॉस्पिटलमध्ये यायला नको म्हणून तरी ऐकशील. अद्वैत म्हणतो ठीक आहे, आता चल मला घेऊन इकडून. मग अद्वैत आणि कला दोघं जण फायनली घरी येतात. कला अद्वैतला घरी घेऊन येते. घरी घेऊन आल्यावरती आता मात्र कला म्हणते डॉक्टरांनी सांगितलेलं विसरू नकोस बरं का, मी जे काही सांगेन तेच तुला खायला पाहिजे, तेच तुला प्यायला पाहिजे. अद्वैत म्हणतो हो, आली या भोगासी असावे सादर, पण जास्त आगावगिरी करू नकोस. कला म्हणते अरे पण त्याच दिवशी जर का खिचडी खाल्ली असतीस ना तर ही वेळ आलीच नसती. पुन्हा दोघांची भांडणं सुरू होतात. अद्वैत म्हणतो खिचडी खाल्ली असतीस ना तर शंभर वेळा मला टोमणे मारून दाखवलं असतं, खिचडी खाल्ली खिचडी खाल्ली खिचडी खाल्ली म्हणून, आणि म्हणून मी नाही खाल्ली. कला म्हणते पण आत्ता पर्याय नाहीये, आता मी जे करेन तेच तुला खायला पाहिजे. अद्वैत म्हणतो बोललो ना मी खाईन म्हणून. मग कला अद्वैतसाठी गरम गरम मऊ भात असं त्याच्यावरती तूप टाकून त्याला खायला देते, त्याची औ औषधं देते, त्याची काळजी घेते. अद्वैत म्हणतो हे मला आवडत नाही. कला सांगते आवड निवड बाजूला ठेवायची, दोन चार दिवस म्हणजे आजचा दिवस तरी मी सांगेन ते खा, मग नंतर सरोज मॅडम आणि रजनी काकू येतील, अंजू पण येईल, मग तुला जे खायचं आहे जे पचेल ते त्यांना सांग करायला, पण आजच्या दिवस तरी माझ्या हातून तुला खायला लागेल किंवा मी करेन तेच खायला लागेल. अद्वैतचा नाईलाज असतो आणि कलाने आपल्यासाठी केलेलं त्याला सगळं माहिती असलं तरी भांडण करायचं त्याची काही सवय जाता जात नसते आणि या सगळ्यामुळे तो आता कलाशी भांडतच असतो. मग कला त्याच्यासाठी मऊ भात आणि हे सगळं आणते, दिवसभर ती त्याची काळजी घेते आणि या सगळ्यामध्ये कलाने काही खाल्लेलं नाही हे अद्वैतच्या लक्षात येतं. त्याच्या लक्षात येतं की ही सतत माझी काळजी घेते काल रात्री जी जेवले ती पूर्ण आजचा दिवस म्हणजे आज सकाळपासून तिने काही खाल्लेलं नाही आहे, माझीच काळजी घेते आहे आणि आज रात्री उजाडली तरी हिने काही खाल्लेलं नाही आहे. मग मात्र अद्वैतच्या लक्षात येतं की हिने पण काहीतरी खायला पाहिजे. तो म्हणतो तू खाल्लंस का? कला म्हणते बघीन माझं मी काय करायचं ते. असं म्हटल्यावरती अद्वैता किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यावरती कला म्हणते तू इथे काय करतोयस? अद्वैत म्हणतो मी इथे काय करतोय यापेक्षा तू पटकन काहीतरी खाऊन घे, तू खाऊन घ्यावंस म्हणून मी इकडे आलोय. कला म्हणते हे बघ माझं मी बघेन, पेशंट तू आहेस की पेशंट मी आहे? या सगळ्यामध्ये अद्वैत म्हणतो हे बघ कोणीही पेशंट असू दे पण तू पेशंट बनू नये म्हणून तुला काहीतरी खायला पाहिजे. कला म्हणते मी खाईन म्हटलं ना. अद्वैत म्हणतो हे बघ हा गरम गरम मऊ भात मला केलास ना, मला खायला दिलास ना तोच खा. कला म्हणते तो मला नाही आवडत. अद्वैत म्हणतो अच्छा म्हणजे तुला जो आवडत नाही ते मला देतोयस का, चल हाच तुला मी खायला घालतो. असं म्हणत अद्वैत मुद्दाम मुद्दाम आता तोच मऊ भात कलाला खायला बसवतो. कला म्हणते चांदेकर आजारी तू आहेस, पेशंट तू आहेस, हे असं आजारी माणसांचं खाणं तू खायचं मी नाही. अद्वैत म्हणतो असं नाही असं नाही, तू मला खायला घातलंस ना तुला पण तेच खायचं आहे. हो नाही करता करता कलाने दुसरं काही केलेलंच नसतं, कलाने फक्त तो भातच केलेला असतो. आणि कला तर अशी काही खाण्याची तिची इच्छा पण नसते, पण अद्वैत तिला जबरदस्ती आता ताटामध्ये मऊ भात वाढतो आणि आता घेऊन तो प्लेटमध्ये तिला भरवायला लागतो. कला नको नको म्हणत असते. अद्वैत म्हणतो असं चालणारच नाही, मी न मी या सगळ्यामध्ये तुझं काही ऐकणार नाही, चल बस निमूटपणे खाऊन घे असं म्हणत तो कलाला घास भरवायला लागतो. आता इकडे अद्वैत घास भरवणार पण तेवढ्यात तिकडे आता सगळे चांदेकर येतात आणि समोरचं दृश्य बघून सरोजच्या डोक्यात तिडीक जाते. काय चाललंय हे सगळं? सरोजच्या रागाचा पारा चढतो. अद्वैत काय चाललंय? यावरती कला इकडे तिकडे पाहते. ॲक्च्युली कला काल रात्रीपासून अद्वैतची सेवा करून खूप दमलेली असते, त्यामुळे तिच्या तोंडातून शब्द फुटत नसतो. अद्वैत तिला जेवण भरवत असतो आणि ती जेवत असते. तितक्यात चांदेकर आल्यामुळे सगळे गडबड होत. आबांना वाटतं की आपला प्लॅन यशस्वी झाला म्हणजे आपण गेल्यामुळे हे दोघं जण एकत्र आले. त्यावरती कला आता जेवण जेवते आणि नंतर सांग आबा अहो खरं तर हा आजारी आहे. अद्वैत म्हणतो आबा काही नाही. मग अद्वैत सांगतो काही नाही, काल रात्री मी थोडं आईस्क्रीम खाल्लं, मला अस्थमाचा अटॅक आला आणि त्यानंतर ही मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली होती आणि या सगळ्या गडबडीमध्ये काल रात्रीपासून हिच्या पोटात काहीच नाहीये, आज सकाळी काही नाही, रात्री झोपली नाही, त्यामुळे तिची अवस्था बघा, म्हणून मी जबरदस्ती तिला भात खायला घालत होतो असं म्हटल्या. सरोज म्हणते पण हिला एवढं कळत नाही की त्याला आईस्क्रीम खायला देऊ नये. यावरती आबा म्हणतात तू तिला सांगितलंस का की अद्वैतला कसली ॲलर्जी आहे? तिला स्वप्न पडणार होतं का? जाताना अद्वैतला कसली ॲलर्जी आहे काय आहे हे सांगून जाणं तुझं काम होतं, तू विसरली सरोज, तू चुकलीस आणि अद्वैतने तिला सांगायला हवं होतं जाताना त्याची औषधं कुठे आहेत हे तू सांगायला हवं होतंस, तिला कसं कळणार असं म्हणत आबा आता सरोजला चांगलं खडसावतात. आणि जे कलाने केले ना ते खूप कौतुकास कौतुकास्पद आहे, कारण या सगळ्यामध्ये कुणीही घरात नसताना कलाने जो काही प्रसंग अवधान दाखवले त्यासाठी मी कलाला खूप मोठं बक्षीस देणार आहे असं म्हण आबांनी सरोजची तर खरडपट्टी काढलेलीच असते, पण कलाला खूप मोठं बक्षीस पण जाहीर केलेलं असतं.
सरोज विचार करते, आबा तर हल्ली माझा पदोपदी अपमान करतात, पण अद्वैत अद्वैत सुद्धा त्याच मुलीची बाजू घेतोय आणि इतके आम्ही सगळेजण आलोय तरी तिला भरवतोय. अद्वैतचं हे भरवणं अजिबात आता हिला आवडत नाही आणि अद्वैत मात्र कलाचं कौतुक करत असतो. रागात का होईना पण तो कौतुक करत असतो. आता अद्वैत विचार करतो, आईला हे सगळं आवडणार नाही, पण हिचे माझ्यावरती उपकार आहेत, या उपकाराची परतफेड म्हणून मी हे करतोय, असा अद्वैत विचार करत असला तरी कुठेतरी त्याच्या मनामध्ये कलाविषयीचं प्रेम निर्माण झालेलं असतं, आपुलकी जिव्हाळा निर्माण झालेला असतो आणि या सगळ्यातून त्यांची लव्ह स्टोरी आता जोमाने फुलणार असते.